शेगाव येथे प्रगट दिनानिमित्त भाविकांचे आगमन सुरू झाले आहे. लाखो भाविकांच्या दर्शनासाठी शेगाव संस्थानने तयारी पूर्ण केली आहे. इतकेच नाही तर संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त शेगाव संस्थानने भाविकांच्या सोयीसाठी मोठा निर्णय घेतला आहे. श्रींच्या एकशे सत्तेचाळीसव्या प्रगट दिनाच्या निमित्ताने राज्यासह देशभरातून श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी होणारी भाविक भक्तांची गर्दी लक्षात घेऊन भक्तांची गैरसोय टाळण्यासाठी श्री संस्थानच्या वतीने प्रगट दिनाचे आदल्या दिवशी म्हणजेच आज दिनांक एकोणवीस रोजी रात्री तसेच प्रगट दिन वार गुरुवार दिवशी दिनांक वीस फेब्रुवारी असे दोन दिवस श्रींचे मंदिर भाविक भक्तांना दर्शनासाठी रात्रभर खुलं ठेवलं जाणार आहे. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री संत गजानन महाराज प्रगट दिन असल्याने या दिवशी सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्तपरायण श्री भरतबुवा पाटील, मुक्काम म्हैसवाडी यांचे शेगावी श्रींच्या प्रगटनिमित्त कीर्तन होईल. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता श्री महारुद्र स्वाहाकार यागाची पूर्णाहुती, अवभृत स्नान होईल. दुपारी चार वाजता उत्सवांची पालखी अश्वरथ मेणासह परिक्रमाकरिता निघेल. दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते आठ काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण श्रीरामबुवा ठाकरे, लातूर यांचे होईल व या प्रगट दिन उत्सवाची सांगता होणार आहे. श्री प्रगट दिन उत्सवात सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश या ठिकाणाहून भजनी दिंड्या दाखल होत आहे. गजानन अवलिया अवतरले जगताराया, ज्ञानोबा तुकाराम नामघोष करीत शेगाव शहरात भजनी दिंड्यांचे आगमन होत असून शहर भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. तसेच श्री संस्थांकडून भक्तांच्या सोयींसाठी श्रीचे दर्शनासाठी एकेरी मार्ग करण्यात आला आहे. त्यात दर्शनबारी व श्रीमुख दर्शनबारी, महाप्रसाद, पारायण मंडप, श्रींची गादी व पलंग तसेच औदुंबर दर्शनाची व्यवस्था केली आहे. तसेच भक्तांच्या सोयीसाठी संस्थांच्या भक्तनिवासमध्ये नियमानुसार अल्पदरात राहण्याची व्यवस्था नित्याप्रमाणे सुरू आहे. संपूर्ण मंदिर परिसरात स्वच्छता ही भक्तांना श्रींच्या प्रती आपली आस्था प्रसन्न मनाने एकरूप करणारी आहे. भक्तांना कोणताही त्रास होऊ नये यास्तव श्रींचे सेवेकरी आपली सेवा देण्यास तत्पर आहेत. या उत्सव काळात सर्वतोपरी सोयीसुविधा संस्थांच्या वतीने पुरविल्या जात आहेत. श्री गजानन सेवा समितीच्या वतीने श्रींचे प्रगटदिन उत्सवानिमित्त शहरात येणाऱ्या भजनी दिंड्या व भाविक भक्तांसाठी बुधवार दिनांक एकोणवीस फेब्रुवारी व गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारीला असे दोन दिवस अखंडपणे महाप्रसाद वितरण शहरातील श्री अग्रसेन भवन येथे सुरू राहणार आहे. तरी उत्सवासाठी येणाऱ्या भजनी दिंड्यांमधील वारकरी, भाविक भक्त व पंचक्रोशीतील भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री गजानन सेवा समिती शेगाव नागपूर अकोटच्या वतीने करण्यात आले आहे. श्री संस्थांमध्ये प्रगट दिनाच्या निमित्ताने श्रींच्या समाधी मंदिरावर परिसरात पिवळ्या रंगाची विद्युत रोषणाई तर प्रवेशद्वार यावर रंगीबेरंगी आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, प्रवेश म्हणजेच यशाची गॅरंटी. गरीब होतकरू मुलांचे स्वप्न साकार करणारी महाराष्ट्रातील नंबर वन अकॅडमी. मुख्य मार्गदर्शक कॅप्टन सुभाष निर्मळे यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रशिक्षण. बारा वर्षात हजारो विद्यार्थी यशस्वी झालेत. आमच्याकडे या आणि ग्राउंड पासची पूर्ण गॅरंटी. अकॅडमीचा चारशे मीटर रनिंग ट्रॅक व प्रॅक्टिस. तीस वर्षाचा सैन्यातील खेळाडू व प्रशिक्षित अनुभव असलेले, चौदा राष्ट्रीय पदक प्राप्त, एशियन पदक विजेते, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडविण्याचा अनुभव असलेले नामांकित कॅप्टन सुभाष निर्मळे यांचे मार्गदर्शनात घडतो विद्यार्थी. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. सरकार मान्य कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, कानशिवनी, तालुका अकोला. ग्राउंडची तयारी व जेवण तसेच राहण्याची उत्तम व्यवस्था. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव छत्तीस सहासष्ट, शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव शहात्तर सहासष्ट, बहात्तर शहात्तर शहाण्णव एकतीस छत्तीस.
माझं नाव रोहिणी खंदारे. मी हिंगोली जिल्ह्यातून आलेली आहे. मी सर्व ठिकाणी फिरलेली आहे, अकॅडमी बघून आलेली आहे, पण तिथे शंभर टक्के रिझल्ट देईल असं ते बोलत होते सर. पण आपले इथं आले, सर म्हणत आहे शंभर टक्के तुमच्याकडून मेहनत करूनच घेईल. हे वाक्य मला खूप त्यांचं पटलं. त्यामुळे अं, मी इथे.